नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आता सविस्तर हवामानाचे अपडेट पाहणार आहोत. कोणत्या भागात पाऊस कशा प्रकारे राहील संपूर्ण माहिती याच व्हिडिओत पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून प्रत्येक हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आता सद्यस्थितीला पाहायला गेलं तर आपल्याला आज देखील स्थानिक वातावरण राज्यात पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी पावसाच्या पाहायला मिळतील. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, पंढरपूरचा भाग आहे. या ठिकाणी आज चांगला पाऊस राहील. मध्यम स्वरूपाच्या सरी आपल्याला भाग बदलत पाहायला मिळतील. तसेच केज, लातूर, उदगीर, अहमदपूर, परळीच्या भागात देखील तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता राहणार आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. बीड, माजलगाव, परभणी, नांदेड, जिंतूर, जालना, लोणार, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, चिखलीचा भाग असेल, चाळीसगाव, धुळे, पारोळा, जळगाव, शिरपूरचा भाग, नंदुरबार, साक्री, नवापूर या भागात मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस राहील, परंतु सार्वत्रिक पाऊस या ठिकाणी होणार नाहीये. तसेच नाशिकची देखील तीच परिस्थिती आहे. इकडे कोल्हापूर, सोलापूर, सांगली, साताऱ्याच्या भागात देखील आपल्याला पावसाची स्थिती थोडी कमीच पाहायला मिळत आहे. हलक्या सरी तुरळक भागासाठी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तसेच लातूर, उदगीर, अहमदपूर, परळी, परभणी, नांदेड, उमरखेड, हिंगोली, पुसद, यवतमाळ, वाशिम, चिखली, जालना, अकोला, यवतमाळ, अमरावती, आर्वी, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या भागामध्ये भाग बदलत स्थानिक वातावरण तयार होऊन आपल्याला मध्यम पाऊस तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार सरी पावसाच्या पाहायला मिळतील. परंतु हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायचे आहे की पाऊस आपण भाग बदलत सांगत आहोत, सर्व भागासाठी सांगत नाहीत. तसेच इकडे पाहू शकता अमरावती, पुसदच्या भागात देखील पावसाची शक्यता राहणार आहे. नांदेडच्या भागात देखील, नांदेड जिल्ह्यात देखील आज पावसाची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. मध्यम ते जोरदार पाऊस एका दुसऱ्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.